पाहू पंढरीचा सोहळा असा आजचा दिवस आहे आणि लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात आहोत, प्रति पंढरपुरात आहोत. काय भावना, इतकं सुंदर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे.
हो, मला दरवर्षी वारीच्या निमित्ताने या ना त्या कारणे वारीशी जोडायला आवडतं. मागच्या वर्षी तर मी वारीमध्ये गेलो होतो, यावर्षी ते शक्य झालं नाही. पण हा सोहळा आपला महासोहळा असतो वैष्णव जनांचा, त्यामुळे आजच्या या सोहळ्यात मी आवर्जून सहभागी झालो. खूप चांगल्या पद्धतीनं दर्शन विठू माऊलीचं आणि आज हा प्रचंड जनसमुदाय. तर आज खरं तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने आता चातुर्मास सुरू होतो आणि देव चातुर्मासासाठी झोपायला जातात. खरं तर त्याच्या वेगवेगळ्या कथा आपल्या पुराणामध्ये आहेत, पण आज सहकुटुंब इथे यायचा मला योग आला, याबद्दल समस्त वारकऱ्यांचे रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी.
ताई, सहकुटुंब दर्शन झालंय, सपत्नीक दर्शन झालंय विठोबा रखुमाईचं प्रति पंढरपुरात, काय भावना आहे? म्हणजे पंढरपूरला जाण्याची प्रत्येकाची इच्छा असते, पण हे आपल्यासाठी पंढरपूर आहे मुंबईकरांसाठी.
खूप खूप धन्य पावले मी, खूप छान वाटते. श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
धन्यवाद ताई, धन्यवाद मकरंद सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.